नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बांबू लागवड करत आहात का? बांबू पिकाची योग्य वाढ, पोषण आणि भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत IshVed brigade बांबू किट. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया IshVed brigade बांबू किटचे होणारे फायदे आणि त्याचा योग्य वापर. कार्बन प्रो नैसर्गिकरित्या मातीतील सेंद्रिय कर्ब वाढल्यानं मुळ्यांचे कार्य व्यवस्थित होऊन पाने व फांद्यांची भरपूर वाढ होते. कार्बन प्रो मधील ह्युमिक ॲसिड व फुलविक ॲसिडमुळे वनस्पतीची दर्जेदार वाढ होते. त्याचबरोबर मातीची सुपीकता टिकून राहते, जमिनीची पाणी धारणा क्षमता वाढते, मातीची सुपीकता आणि उत्पादन क्षमता वाढते, मातीतील सूक्ष्म जीवांची वाढ आणि प्रसार यांना उत्तेजित करते. रूट प्रो जमिनीतील बुरशी नियंत्रित होते, मुळांची वाढ उत्तम होते आणि अन्नद्रव्य ग्रहणाचा वेग वाढतो. यामुळे बांबू पीक तंदुरुस्त, मजबूत आणि अधिक उत्पादनक्षम होते. प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, बांबू पिकावरील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मॅजिक प्रो मुळांची संख्या व विस्तार वाढतो, त्यामुळे झाड मजबूत होते. बांबूच्या नव्या फुटव्यांची संख्या वाढते, ज्यामुळे उत्पादनात वाढ होते. मातीतील पाणी आणि आवश्यक अन्नद्रव्ये अधिक चांगल्या प्रकारे शोषले जातात. बांबूच्या जलद वाढीस मदत होते. झाडाची ऊर्जा निर्मिती प्रक्रिया वेगवान होते, त्यामुळे हरितद्रव्य अर्थात क्लोरोफिल वाढते. बांबूच्या काड्यांचा आकार मोठा होतो आणि त्यांची घनता चांगली राहते. सॉइल न्यूट्रिशन किट हे बांबू पिकाला मुख्य, दुय्यम व सूक्ष्म पोषक घटकांसह काही अतिसूक्ष्म घटकांची आवश्यकता प्रमाणात उपलब्धता करून देते. यामुळे बांबू पिकात सर्व प्रकारचे अन्नद्रव्य उपलब्ध होते. यामध्ये power up NPK, power up micron, power up enzyme आणि पॉवर अप पी प्लस उपलब्ध आहे. तर चला त्याची काही वैशिष्ट्ये पाहूया. पॉवर अप NPK हे बांबू पिकाला मुख्य पोषक घटक आवश्यक प्रमाणात उपलब्ध करून देते. पॉवर अप मायक्रॉन बांबू पिकाला जमिनीतून झिंक, मॅंगनीज, आयर्न, सिलिकॉन हे अन्नद्रव्य उपलब्ध करून देते. पॉवर अप एन्झाईम बांबू पिकाला जमिनीतून सल्फर उपलब्ध करून देते. पॉवर अप पी प्लस बांबू पिकाला जमिनीतून फॉस्फरस उपलब्ध करून देते, तसेच मातीमधून प्रसारित होणाऱ्या रोगांचे व्यवस्थापन करते. IshVed ॲग्रो कवच. IshVed ॲग्रो कवच हे हानिकारक व रसशोषक कीटक, बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांपासून प्रभावीपणे बांबू पिकांचे संरक्षण करते.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेतले आहे IshVed ब्रिगेड बांबू किटचे होणारे फायदे. आता आपण जाणून घेऊया IshVed ब्रिगेड बांबू किटचा योग्य वापर. बांबू पिकाचे उत्पादन वाढ आणि खत व्यवस्थापन योजना तसेच उत्तम पोषणासाठी IshVed ब्रिगेड बांबू किट वापराचा मार्गदर्शक तक्ता. उत्पादने कार्बन प्रो वापरण्याची वेळ लागवडीनंतर त्वरित व दर 2 महिन्यांच्या अंतरानं. वापरण्याची पद्धत एकर प्रतिप्रमाणे 500 मिली कार्बन प्रो 100 लिटर पाण्यात मिसळून मुळाभोवती आळवणी पद्धतीनं किंवा ड्रीपद्वारे द्यावे. उत्पादने मॅजिक प्रो वापरण्याची वेळ लागवडीनंतर 15 दिवसांनी व दर 2 महिन्यांच्या अंतरानं. वापरण्याची पद्धत एकर प्रतिप्रमाणे 2 मिली मॅजिक प्रो प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. उत्पादने रूट प्रो वापरण्याची वेळ लागवडीनंतर 2 महिन्यांच्या अंतरानं. वापरण्याची पद्धत एकर प्रतिप्रमाणे 500 मिली रूट प्रो 100 लिटर पाण्यात मिसळून मुळांजवळ आळवणी पद्धतीनं किंवा ड्रीपद्वारे. उत्पादने IshVed ॲग्रो कवच वापरण्याची वेळ कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसल्यास. वापरण्याची पद्धत एकर प्रतिप्रमाणे 15 दिवसांच्या अंतरानं IshVed ॲग्रो कवच 3 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. उत्पादने सॉइल न्यूट्रिशन किट वापरण्याची वेळ लागवडीनंतर पहिल्या महिन्यात आणि नंतर 2 महिन्यांच्या अंतरानं. वापरण्याची पद्धत एकरी प्रतिप्रमाणे सॉइल न्यूट्रिकिट 100 लिटर पाण्यात मिसळून मुळांजवळ आळवणी पद्धतीनं किंवा ड्रीपद्वारे द्यावे. तर चला शेतकरी मित्रांनो, इश्वेदच्या जैविक खते आणि फवारणी उत्पादनाद्वारे आपण एकरी लाखोंचे उत्पादन घेऊया आणि आपली प्रगती करूया. कृपया शेतकरी बांधवांनो, बांबू जैविक खत किट खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क साधावा.